मुंबई आणि महाराष्ट्रातले उद्योग गुजरात पळवतंय असा आरोप वारंवार होत असतो. अनेक केंद्रीय संस्थांची ऑफिसेस मुंबईहून गुजरातला हलवण्यात आली असाही आरोप होत असतो. त्यात आता मुंबईतील तब्बल सतरा हजार कोटी रुपयांचा हिरे व्यापार सुरतला स्थलांतरित झालाय. सुरतला surat diamond bourse नावाचं जगातलं सर्वात मोठं डायमंड हब उभारण्यात आलं आहे. हजारो कोटींचा हिरे बाजार गुजरातला गेल्यामुळे मुंबई आणि महाराष्ट्राचं नेमकं किती नुकसान होणार आहे? हिरे व्यापाऱ्यांनी महाराष्ट्रातून गुजरातला स्थलांतर का केलंय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईतून हिरे व्यापाऱ्यांचं स्थलांतर का? वर्षानुवर्षे सुरत शहराला डायमंड सिटी म्हटले जाते. सुरत शहरातील हिरे कारखान्यांमध्ये बनवलेले हिरे देशातील आणि जगातील विविध देशांमध्ये निर्यात केले जातात. सुरतच्या हिरे कारखान्यांमध्ये तयार करण्यात आलेले हिरे जगातील विविध देशांमध्ये पाठवण्यासाठी मुंबईचा वापर केला जातो. मुंबईत आंतरराष्ट्रीय विमानतळ असल्यामुळे सुरतच्या हिरे व्यापाऱ्यांना मुंबईत स्वतंत्र कार्यालय सुरू करावे लागले. परंतु आता असे होणार नाही, कारण surat diamond bourse ही जगातील सर्वात मोठी डायमंड हब इमारत गुजरातमधील सुरत येथे बांधण्यात आली आहे, ज्यामध्ये सुरतच्या हिरे व्यापाऱ्यांना आवश्यक असलेल्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. surat diamond bourse अंदाजे तीन हजार चारशे कोटी रुपये खर्चून तयार करण्यात आले आहे. सदुसष्ट लाख चौरस फूट जागेवर चौदा मजल्यांचे नऊ टॉवर्स आहेत. टॉवर्समध्ये विविध हिरे कंपन्यांची चार हजार तीनशे कार्यालये आहेत. सुरत आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे जगभरात हिऱ्यांची निर्यात करता येते, त्यामुळे हिरे व्यापाराला तेजी मिळाली. दरम्यान आयतं कोलीत मिळाल्यामुळे विरोधक या मुद्द्यावरून तुटून पडले आहेत. तर विरोधकांच्या टीकेला उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही प्रत्युत्तर दिलंय. नवी मुंबईत देशातलं सर्वात मोठं डायमंड क्लस्टर बनवत आहोत असं उदय सामंतांनी म्हटलं आहे. व्यावसायिकांना मुंबईत स्वतंत्र कार्यालयीन कर्मचारी ठेवावे लागत होते, कार्यालय उघडावे लागत होते आणि आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे त्यांना मुंबईतूनच व्यवसाय करावा लागत होता. पण आता surat diamond बोर्समध्ये हिरे व्यापाऱ्याला आवश्यक असलेल्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. surat diamond बाजार उघडल्यामुळे मुंबईतील हिरे व्यापाराशी संबंधित सुमारे एक हजार कार्यालयं कायमची बंद होतील. त्यामुळे मुंबईसह महाराष्ट्र सरकारचं कोट्यावधी रुपयांच्या कराचं नुकसान होणार आहे. हजारो रोजगारही गुजरातला जाणार आहेत. गुजराती व्यापाऱ्यांसह गुजरात सरकारनं मुंबई महाराष्ट्राला दिलेला हा मोठा धक्का मानला जात आहे. तुम्हाला या व्हिडिओबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.